आणि यानंतर आपण काही स्पेशल रिपोर्ट जाणून घेऊयात. सध्या मराठा आरक्षणाच्या नव्या gr वरून रोज वाद प्रतिवाद सुरू आहेत. मुख्यमंत्री fadnavis, ओबीसींचे मोठे नेते मंत्री chhagan bhujbal, विरोधी पक्षामधील काही नेते आणि काही खरे काही स्वयंघोषित अभ्यासक ही आपापली मतं मांडतायत. मात्र मराठवाड्यातला मराठा समाजाचा फायदा होणार या संदर्भात manoj jarange patil यांच्या मनामध्ये काडी मात्र संशय किंवा संभ्रम नाहीये. gr वरून आज नेमका काय संशय कल्लोळ रंगलाय बघूयात.
मराठा आरक्षणाच्या नव्या gr वरून सुरू असलेला संशय कल्लोळ अजूनही कायम आहे. obc नेते chhagan bhujbal यांनी ABP माझाला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत gr मधील पात्र शब्दाचं महत्त्व सांगण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्री सुद्धा सरसकट नाही असं कालच म्हणाले. मात्र ज्यांच्यामुळे नवा gr आला त्या मनोज जरांगे पाटलांच्या मनात काडी मात्र संशय किंवा संभ्रम नाही.
मला माहिती आहे आणि माझ्या गरिबांना माहिती आहे आम्ही कसं घेतोय, कसं करतोय, कसं झुंजतोय, किती आत्मा आम्ही गोरगरिबांच्या लेकरासाठी तळपितो आमचासुद्धा. त्यामुळं ते सरसकट म्हणू द्या नका म्हणू देऊ मुख्यमंत्री, marathwada सगळा आरक्षणात जाणार, पश्चिम maharashtra सगळा आरक्षणात जाणार. त्याचा अर्थ काय होतो माझ्या गरिबाला समजतंय, बाकीच्याला काय म्हणायचं होतं म्हणून.
असं एका तासामध्ये कधी बदल होतो काय कुठच्या GR मध्ये कागदपत्रामध्ये? तासन तास जातात खालच्या त्या ते काय म्हणतात ते कक्ष अधिकाऱ्यापासून असं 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 जात आहे. आता हे नाही तुम्ही इथं बसा आणि तो शब्द काढून दुसरा घेऊन या आणि ते ताबडतोब येतात आणि कलेक्ट फार सह्या बिया करून सगळं येतं. आता हे कशाखाली होतं आहे? हे दबावाखाली होतं आहे का प्रेमाखातीर होतं आहे?
मनोज जरांगेंच्या आरक्षण लढ्याचा मुख्य गाभा मराठवाड्यातील वंचित मराठा समाज होता. त्याचा आरक्षणाचा मार्ग सुकर व्हावा यासाठी hyderabad gazetteer चा आधार घेतला जातोय, कारण marathwada निजामाच्या हैदराबाद संस्थांचा भाग होता. त्या hyderabad gazetteer वरूनही जरांगे आणि भुजबळ यांच्यात मतमतांतर दिसत आहेत.
हे आता काय नुसते लेखी नाही आहे, ड्राफ्ट नाही आहे, याला gr म्हणते, गव्हर्नमेंट रूल येतो, तो पुन्हा कायद्यात संविधानात ओबीसींना आणि मराठ्यांना घालण्यासाठी तो पारित केलेला आहे. आता त्याची अंमलबजावणी गेला मराठा आरक्षणात सगळा.
की जे kunbi आहेत ते kunbi आहेत, परंतु काही कारणामुळे त्यांना हे प्रमाणपत्र मिळालं नाही, तर त्यांना ह्या अशा पद्धतीनं प्रमाणपत्र देण्यात यावे. तुम्ही म्हणता मराठा समाजाला देण्यात यावे. म्हणजे पॅन्डोरा बॉक्स तुम्ही ओपन केला, उद्या जाट म्हणतील, उद्या आणखी पटेल म्हणतील, सगळेच म्हणतील.
काय उद्या हे एक गॅझेट, मग दुसरं गॅझेट, तिसरं गॅझेट, सगळं maharashtra, maharashtra मध्ये मराठा जातच राहणार नाही, सगळेच kunbi.
ओबीसींचे मोठे नेते chhagan bhujbal यांनी कायदेशीर लढाई लढण्याची तयारी सुद्धा ठेवली आहे. त्याला जरांगेंनी काय उत्तर दिलं तुम्हीच ऐका.
आमचे लोक पण जाणार हायकोर्टामध्ये. बाबा याचा अर्थ काय होतोय? जर हायकोर्टाने सांगितलं kunbi मराठा वेगळे आहेत, मराठा समाज येऊ शकत नाही, सुप्रीम कोर्टाने ते सांगितलं, तर आता ते हे जे काय आहे गॅझेटच्या नावाखाली, गॅझेट तर राहिलं बाजूला, गॅझेटचा पुढचा भाग आहे हा. याचा अर्थ काय होतो ते आम्हाला सांगा. हे विचारणार कोर्टालाच ना. आता बघू कोर्ट काय सांगतं, त्याच्यातून काहीतरी मार्गदर्शन होईल, काहीतरी रायडर त्याला होईल, काहीतरी होईल ना.
सरकारी दस्तऐवजाच्या नोंदीनुसार मराठ्यांना kunbi प्रमाणपत्र द्यायचं, कोर्टात जाऊन काय करीन? आणि ते जर कोर्टात काही होतंय ना तर मंडल कमिशन सुद्धा चॅलेंज होतो. मग देशात अहवालावर जिवंत असणारं एकच आरक्षण आहे मंडलचं.
मराठा समाजाने ओबीसीत घुसखोरी करू नये असा भुजबळांचा आणि इतर obc नेत्यांच्या टीकेचा रोख राहिलाय. जरांगेंनी आपल्या शैलीत त्या टीकेला उत्तर दिलं.
समजा एक ताट आहे, एका ताटामध्ये दोन लोकांचं जेवण ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये जर आणखीन दोन लोक येऊन बसले तर हे पहिल्या दोघांचं जेवण कमी होईल की नाही? हेच आहे की पहिल्या हे ज्या OBC त्यांना जे काही आरक्षणाच्या रूपानं मग राजकारणात असेल, शिक्षणात असेल किंवा नोकरीमध्ये असेल, त्यांना जे मिळतंय त्यातला मोठा वाटा निघून जाणार आहे.
अहो ते आमच्यात आलाय, आम्ही नाही त्याच्यात चाललो, ते आमच्यात आलाय. फक्त आमचं मन मोठं होतं आमच्या पूर्वजांचं की नको आपल्याला तर घ्या. आम्ही 1881 ते आत्तापर्यंत आरक्षणात होतो, हे 89ला आलंय आत्ता.
भुजबळ जरांगेंचा हा कलगीतुरा सुरू असतानाच भुजबळांची नाराजी दूर करू असा विश्वास भाजप नेत्यांनी पुन्हा बोलून दाखवला. तर भुजबळांना न्यायालयात जाण्याची गरज पडणार नाही असा विश्वास शिवसेना मंत्री प्रताप सरनाईकांनी व्यक्त केला आहे.
मान्य छगनराव भुजबळ साहेब हे आपले अतिशय ज्येष्ठ आणि प्रभावी नेते आहेत, त्यामुळे त्यांची काही मनात या संदर्भात काही मुद्दे असतील तर मी समक्ष त्यांची भेट घेईन आणि मला वाटतं त्या बाबतीमध्ये ज्या ज्या मुद्दे स्पष्टीकरण पाहिजे त्यांना ते मी स्वतः त्यांना भेटून देईन.
शासन निर्णयाबद्दलही त्यांना काही संशय आहे किंवा त्यांच्या मनात काही संभ्रम आहे, तर आम्ही निश्चितपणे मंगळवार बुधवारी बसणार आहोत. त्यावेळी मात्र काय त्यांच्या कुठल्या विषयाबद्दल, कुठल्या वाक्याबद्दल, कुठल्या सेंटेन्सबद्दल त्यांच्या मनात संभ्रम आहे त्याबद्दल चर्चा करू.
ते समाजासाठी अनेक वर्षे झटतायत, लढतायत आणि त्यांनी त्यांची भावना व्यक्त केली, परंतु मला नाही वाटत की एकदा काय त्यांनी gr तो योग्य प्रकारे वाचला आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा केली तर त्यांना न्यायालयात जायची गरज भासणार नाही असं मला तरी वाटतं.
GR मध्ये काही त्रुटी आहेत हे जरांगे यांनीही मान्य केलं, मात्र त्या दुरुस्त करून घेणार असा ठाम विश्वास त्यांना आहे. मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनीही तीच भावना बोलून दाखवली.
आजकाल आपल्या लेकरा बाळाला आपल्याला उंचीवर न्यायचं असलं, समाज एका प्रगतीकडे न्यायचं असलं तर आपल्याला आरक्षण घ्यावं लागणार आहे आणि आम्ही ते टप्प्याटप्प्यात मिळवलं. त्याच्यामुळं कोण काय संभ्रम करतंय आणि कोण काय म्हणतंय त्याच्यावर ध्यान द्यायची गरज काय? एखादी चूक झाली दुरुस्त करू ना, काय अडचण आहे. पण आपण कुणीतरी आपला गैरसमज केला, अपमान केला, कुणीतरी अफवा पसरल्या, खोटं नाटं सांगितलं म्हणून जर आपण मागं सरकलो तर आपण समाज मग डोळ्यासमोर नाही ठेवला याचा अर्थ असा होतो.
असे माझी मराठा नेत्यांना माझी विनंती आहे की तुम्ही शंका का घेता? खरं म्हणजे आज अपेक्षा होती की प्रत्येक मराठा नेत्यांनी आज जे मी पाहतो माध्यमातून जे विचार मांडतात त्यांनी खरं त्या आंदोलनामध्ये यायला पाहिजे होतं, तिथे भूमिका मांडायला पाहिजे. बंद खोलीत बसून भूमिका का मांडता तुम्ही? असं बंद खोलीत फक्त विचार मांडत राहायचे आणि लोकांची दिशाभूल करू नये त्यांनी, एवढी माझी त्यांना विनंती आहे. आणि इतकं मोठं व्यासपीठ होतं ना, ठीक आहे, ते जरांगे पाटलांनी एक मोठं व्यासपीठ निर्माण करून दिलं होतं आमच्या सगळ्या मराठी बांधवांना, प्रत्येकाला संधी होती भूमिका मांडायची.
सध्या सुरू असलेल्या संभ्रमावर सर्वात बोलकी प्रतिक्रिया आली ती खासदार संजय राऊतांकडून. fadnavis आंनी तोडगा काढला तो जरांगेंनी मान्य केला. ओबीसींच्या मागण्याही सरकारनं मान्य केल्या. चांगला समेट झाला आणि त्यामुळे इतरांनी काड्या करू नयेत अशी रोखठोक प्रतिक्रिया त्यांनी दिली.
जर मागण्या करणारे आणि मागण्या मंजूर करणारे हे दोन्ही घटक समाधानी असतील तर त्याच्यात तिसऱ्या व्यक्तीने उगाच आता लुडबुड करू नये. सरकार आणि आंदोलक यांच्यामध्ये समेट झाल्यावर तो समेट कसा चुकीचा आहे याविषयी वारंवार काड्या करणं हे maharashtra च्या हिताचं नाही.
सरकारनं gr काढला, जरांगेंनी मुंबईतील उपोषण सोडलं, मात्र मराठा आरक्षणाच्या नव्या GR वरून मराठा विरुद्ध obc, जरांगे विरुद्ध भुजबळ अशी जुंपली आहे. त्यात काठावर बसून मजा बघणारा एक गट आहे, तसंच विरोधक आणि अभ्यासक म्हणवला जाणारा गटही आहे. जरांगेंना विजयाचा आनंद घेऊ द्यायचा नाही असा चंगच काहींनी बांधलेला दिसतोय. marathwada तील मराठा समाजाला आरक्षण मिळालं यावर जरांगे ठाम आहेत ही त्यातल्या त्यात दिलाशाची बाब. Bureau report, ABP Majha.